मकर राशि या जन्मात तर माफी नाही, दुश्मनांचा जुना हिशोब पूर्ण व्हायची वेळ आली आहे. नमस्कार मित्रांनो, मकर राशि या जन्मात तर माफी नाही, दुश्मनांचा जुना हिशोब पूर्ण व्हायची वेळ जवळ आली आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर राशी पण हे विसरू नका. मकर राशी न विसरणारा मकर राशी या राशीचा स्वभाव एक विचित्र गूढतेने भरलेला असतो. ही व्यक्ती दिसते तितकी थंड आणि स्थिर नसते. तिच्या आत खोलवर चाललेली एक युद्धभूमी असते, जी फार थोड्यांना दिसते. मकर राशीचा एक ठाम नियम असतो, मी माफ करू शकतो पण विसरू शकत नाही. कधी काही कोणीतरी त्यांच्या भोळ्या विश्वासाचा फायदा घेतलेला असतो, कुणीतरी त्यांचं नाव बदनाम केलं असतं अथवा त्यांच्या श्रेय दुसऱ्याने लाटलेलं असतं. आयुष्याच्या एखाद्या टप्प्यावर त्यांनी शांतपणे अन्याय सहन केलेला असतो, कोणालाही दोष न देता, पण त्यांचं अंतरंग ते कायम लक्षात ठेवतं. मकर राशीला नियतीने नेहमीच परीक्षा घेतल्यासारखं वाटतं. मी इतकं प्रामाणिक राहूनही का दुःख सहन करत आहे? पण ब्रह्मांड एक गोष्ट माहीत असते, मकर राशी ही सहनशील असते पण दुःख विसरणारी नसते. आता वेळ जवळ आली आहे एक जुना हिशोब पूर्ण होण्याची, एक दडपलेली वेदना उलगडण्याची आणि मकर राशीच्या अंतर्यामी उभ्या असलेल्या न्यायाच्या देवतेने आपली तलवार उचलण्याची. 2025 सालच्या उत्तरार्धात शनी, गुरु आणि मंगळ यांचे जे ग्रह संयोग तयार होत आहेत ते मकर राशीच्या आयुष्यातील सहनतेला उत्तर देणारा काळ सुरू करत आहे. जे शांत होते ते आता जागृत होणार आहे. जे पाठी फिरले होते ते पुन्हा तुमच्याकडे वळणार आहे. पण यावेळी उत्तर तुमच्याकडे असेल आणि निर्णयाची वेळ ब्रह्मांडाकडून येणार आहे. एक जुना हिशोब कोणता आहे? मकर राशीच्या आयुष्यात एक काळ असा असतो जेव्हा त्यांच्यावर इतरांनी केलेली अन्यायाची वागणूक फक्त एक प्रसंग नसते की त्यांच्या अस्तित्वावर एक काळी छाया बनते. हा जुना हिशोब म्हणजे फक्त भूतकाळातील घटना नाही, तर मनावर कोरलेली खोल जखम आहे, जी इतकी खोलवर असलेली असते की त्याचा दुःख शब्दात मांडता येत नाही. कधी काळी घेतलेला कोणाचा तरी कटू निर्णय, एखाद्या प्रिय व्यक्तीने केलेला विश्वासघात, स्वतःच्या घरातच मिळालेली उपेक्षा, कधी एखाद्या स्वप्नांचा विघटन, हे सगळं मकर राशीच्या शांततेत घडवून गेलेलं असतं. पण या वेदनांमध्ये एक आग असते, एक हिशोब जो मकर राशीचा व्यक्ती सहनशील त्याने मनात साठवत राहिलेले राहते. या जन्मातही हा हिशोब पूर्ण व्हायचा आहे आणि 2025मध्ये तो क्षण जवळ येत आहे. 2. कोणते ग्रह करत आहेत निर्णय? ग्रह फक्त आकाशातील चमकते बिंदू नाही, तर ते आपल्या क्रमाचा आरसा आहेत. 2025मध्ये मकर राशीच्या डोक्यावर एक अद्भुत पण निर्णायक योग तयार होत आहेत. शनी न्यायाचा देव मकर राशीचाच अधिपती आहे. आता तो मकर राशीच्या कर्मक्षेत्रात बसून निर्णय देत आहे की जो कर्म करतो त्यालाच फळ मिळते.
गुरु ज्याचा आशीर्वाद आयुष्याला दिशा देतो, तो आता मकर राशीच्या आत्मिक आणि सामाजिक क्षेत्रात शुभ ऊर्जा देत आहे. मंगळ संघर्ष आणि निर्णयाचा प्रतिनिधी, तो आता मकर राशीला गप्प बसू देणार नाही. आत्तापर्यंत सहन केलेलं सगळं बाहेर पडायला लावणार आहे. ते ग्रह मकर राशीच्या दशा, अंतर दशा आणि गोचरात एक असं त्रिवेणी संगम तयार करत आहे की ज्यांनी तुम्हाला शोषलं केलं त्यांना त्यांचं कर्माचं उत्तर द्यावं लागणार आहे. 3. कोण आहे तो जुना शत्रू? जुन्या हिशोबांचा संबंध केवळ उघड शत्रूंशी नसतो, तो कधीकधी घरातील, मनातील किंवा कधी काही हृदयात बसलेल्या व्यक्तींशी असतो. मकर राशीच्या आयुष्यात अशा व्यक्ती येतात ज्या प्रेमाच्या मुखवट्याखाली धोका लपवून असतात. कदाचित एखादा नातेवाईक ज्याने वारसा नाकारला, जुना मित्र ज्यांनी यशाच्या क्षणी पाठ फिरवली, अथवा एखाद्या सहकारी ज्याने तुमच्या कष्टांचं श्रेय स्वतः घेतलं. कधीकधी तो शत्रू तुमच्याच मनातील भीती, अपराध भावना किंवा न्यूनगंड देखील असतो. 2025चा ग्रहसंयोग या सगळ्यांना समोर आणणार आहे आणि हा काळ केवळ त्यांच्या मुखवट्यांना पाडणारा नसून मकर राशीला त्यांच्यापासून कायमचे मुक्त करणार आहे. उभे आहे. येत्या विशेष ग्रहयोगानुसार खालील कालखंड विशेष परिणामकारक ठरतील. 1. श्रावण 16 जुलै ते 14 ऑगस्ट 2025, शनी मंगळास योग, संघर्ष उफाळून येईल, जुने मुद्दे उघड होतील. 2. भाद्रपद अश्विन ऑगस्ट शेवटचे ऑक्टोबर, गुरुचा आशीर्वाद, निर्णय प्रक्रियेला दिशा मिळेल. 3. मार्गशीर्ष डिसेंबर 2025, हिशोब पूर्ण होण्याचा कालखंड. ज्यांनी तुमचा रस्ता अडवला त्यांना आता थांबवलं जाईल. या काळात मकर राशीला जरी भावनिक आव्हानं आली तरी त्यामागे मोक्ष आणि न्याय लपलेला असेल. त्यासाठी उपाय आहेत शक्तिशाली मंत्र आणि आचरण. मकर राशीला हा संघर्ष जिंकण्यासाठी आध्यात्मिक अयोध्या वापरावी लागते. केवळ कृती नाही तर शुद्ध विचार आणि संकल्प शक्तीही हवीच. शनीसाठी मंत्र ओम नीलांजन समारंभास रविपुत्र यमाग्रजम तमनामामी शनेश्वराय. शनिवारी उपवास, काळे वस्त्र परिधान, लोखंडी वस्तूंचं दान. गुरूंसाठी मंत्र ओम बृहस्पतये नमः. गुरुवारी हळदीचे तेलाच्या तेलात दीपक लावावा. मंगळसाठी मंत्र ओम राम क्रीम क्रीम सहभाय नमः. मंगळवारी लाल फळे गुरुदान. अंतर्मनासाठी दररोज सकाळी 10 मिनिटे ध्यानधारणा. मुक्त आहे, मी समर्थ आहे या संकल्पने मकर राशीच्या शांततेमागचं वादळ आता उघड होणार आहे. मकर राशी हे फक्त एक चिन्ह नाही, ती एक यात्रा आहे.
कर्माची, सहनतेची आणि अखेरच्या न्यायाची. आजवर तुम्ही खूप काही गिळून घेतलं, बोललो नाही, पण सहन केलं. तुमच्यावर अन्याय झाला, पण तुम्ही रडत न बसता आयुष्य पुढे नेत राहिलात. पण आता ब्रह्मांडाने स्वतः पुढाकार घेतला आहे. तुमच्या शांततेच्या किमतीचा हिशोब मांडायला. 2025च्या उत्तरार्धात येणारे ग्रहसंयोग म्हणजे तुमच्या कर्माचे उत्तर. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना आता त्यांच्या कर्माचा फळ मिळणार आहे, तेही ब्रह्मयोगाच्या माध्यमातून. जिथे न्याय थांबत नाही, तो पूर्ण होतो. हा काळ केवळ सुधाचा नाही, तर मुक्तीचा आहे. हा काळ केवळ न्याय मिळवण्याचा नाही, तर स्वतःला समजून घेण्याचा आहे. हा काळ केवळ दुसऱ्यांना हरवण्याचा नाही, तर स्वतःला जिंकण्याचा आहे. मकर राशीचे लोक आयुष्यभर शांत सेनापती असतात. ते नात उतरतात तेव्हा गाजवायला. आता वेळ आली आहे की तुम्ही तुमचे जीवन, तुमची ऊर्जा, तुमची सत्यता आणि तुमचा स्वाभिमान परत मिळवावा. कधी काळी ज्यांनी तुमचं मन दुर्बलता समजली, त्यांना ब्रह्मांड दाखवेल की मौनातही आक्रोश असतो आणि संयमातही एक प्रचंड शक्ती असते. तुमचा जुना हिशोब पूर्ण होणार आहे आणि यावेळी तो तुमच्या हातून नव्हे, तर नियतीच्या न्यायालयातून होणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. असेच नवनवीन चॅनलमध्ये व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.